Manoj Jarange Patil यांच्या मागण्या सरकारनं मान्य केल्यानंतर राज्यभरातून जल्लोष व्यक्त केला जातोय. मराठा समाजात आनंदाचं वातावरण आहे. जिल्ह्यातील डोणगाव गावात समाज बांधवांनी जल्लोषात प्रतिक्रिया दिली. मोठ्या प्रमाणात फटाके फोडून, एकमेकांना पेढे वाटून आणि जल्लोष करून त्यांनी आपला आनंद व्यक्त केला. डोणगावचे प्रथम नागरिक सरपंच चरण पाटील आखाडे यांनी या निर्णयाचं स्वागत केलं. त्यांनी सरपंच सरकारचे आभार मानले, तसेच हे यश सर्व मराठा समाज बांधवांचं आहे असं नमूद केलंय. Manoj Jarange पाटील यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या लढ्याला यश मिळाल्यामुळं समाजात उत्साहाचं वातावरण आहे. पुढील घडामोडींवर आमची सतत नजर राहणार आहे. आपण
आज आपण या ठिकाणी फटाके फोडले, काय सांगा?
नमस्कार. आझाद मैदानावरती मनोजदादा जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणासंदर्भातील जे काही उपोषण सुरू केलं होतं, त्या आठ मागण्यापैकी सरकारने जवळपास सहा मागण्या या पूर्णत्वास आणलेल्या आहेत आणि त्याचा जी आर हा सदर मनोजदादा जरांगे पाटील यांच्याकडे सुपूर्द केलेला आहे आणि हैदराबाद गॅजेट हे सुद्धा लागू करण्यात आलेलं आहे. आणि त्या संदर्भात मनोजदादा जरांगे पाटील यांनी सर्व सर्वांना विचारून आणि सर्वानुमते तो जी आर ऍक्सेप्ट करून या उपोषणाची सोडत केलेली आहे. आणि त्या संदर्भामध्ये आज डोणगावमध्ये मराठा कुणबी व कुणबी मराठा या सर्व समाज बांधवाच्या वतीने या ठिकाणी जल्लोष साजरा करण्यात येत आहे.
आपल्या सरकारचे सर्वप्रथम मी आभार व्यक्त करतो की आपल्या सरकारने मनोजदादा जरांगे हे सकल मराठा समाज बांधवासाठी उपोषणाला बसले होते, हे तात्काळ निर्णय घेऊन हा काही जो जी आर काढला आपल्या सरकारने, मी माझ्या डोणगाव गावाच्या वतीने आपल्या सरकारचे आभार व्यक्त करतो. आणि आपल्या सकल मराठा समाज बांधवांनी जो काही संयम या आंदोलनाबद्दल आंदोलनाबद्दल राखला, मी माझ्या सर्व मराठा सकल बांधवांचेही आभार व्यक्त करतो. आणि हा जल्लो जल्लोष आपल्या सकल मराठा बांधवांनी सगळीकडे साजरा करावा आणि आम्ही आमच्या डोणगाव गावात माझ्या सर्व बांधवांनी हा जल्लो जल्लोष साजरा केला आणि मी आपल्या सरकारचे परत एकदा आभार व्यक्त करतो आणि मानतो.